नमस्कार, Viddya's Lifeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ हा मैत्रिणीकडील हळदी कुंकाचा आहे. तुम्ही म्हणत असाल हे असं काय सुरू आहे, एकमेकीच्या हातातून हळदी कुंकाचा करंडा घेऊन स्वतःलाच हळदी कुंकू लावत आहे. ही रीलची तयारी सुरू आहे. एक मैत्रीण बोलली की मी अशा पद्धतीने रील तयार करणार आहे. ठीक आहे, तर मग काय, सगळ्यांनी एकमेकाच्या हातातून करंडा घेऊन स्वतःलाच कुंकू लावत आहे. तर याच्यामध्ये माझा व्हिडिओ का नाही, तर तिने ही सर्व रील तिच्या व्हिडिओ तिच्या मोबाईलमध्ये शूट केलेली आहे, त्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये तो शूट झालाच नाही. यानंतर ज्यांचे हळदी कुंकू राहिले होते त्यांना समीक्षाने हळदी कुंकू लावले. ह्या सर्वजणी मागून आल्या होत्या आणि मलाही जाण्यासाठी लेट झाला होता, त्यामुळे बहुतेक सर्वजणी निघून गेलेल्या होत्या. ज्या राहिल्या होत्या त्यांचा व्हिडिओ मी अशा पद्धतीने सगळ्यांनी छान प्रकारे हळदी कुंकू केलं आणि बऱ्याच दिवसांनी सर्वजणी भेटलेल्या होत्या. माझ्या व्हिडिओच्या माध्यमाने जे काही मला शूट करता आलं ते मी केलं आणि खूप छान पद्धतीने अशा एक आठवणी आपल्याजवळ संग्रहित राहतात आणि आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा तो व्हिडिओ आपण बघू शकतो आणि तुमच्यापर्यंतही मला पोहोचवण्यामध्ये खूप आनंद होतो. आता याच्यानंतर आपण उखाणे बघूया.
भारत देश स्वातंत्र्य झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी. रावांचे नाव घे, सीतारामरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. थोडी मिस्टेक झाली.
मैत्रिणी घरी आल्या की आनंद होतो मनाला, नितीनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या सणाला.
मस्त. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, सीतारामरावांचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
आणि नंतर काय, तयारी झाल्यानंतर व्हिडिओ आणि फोटो हे तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये निघलेच पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही ते काढायला सुरुवात केली. छान छान सुंदर असे फोटो काढले आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.